नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मराठी भाषेच्या अभिजात दर्जाचं स्वप्न पूर्ण, दिल्लीतून अखेर हवा असलेला शासन आदेश निघाला. अनधिकृत नळ कनेक्शनवर मुख्याधिकाऱ्यांची कारवाई. वाई येथील मांढरदेव श्री काळूबाई देवी यात्रा संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची बैठक. आणि मनोज जरांगे, सुरेश धस आणि अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा दाखल करा, ओबीसी समाजाचे ठिय्या आंदोलन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं स्वप्न पूर्ण झालं असून दिल्लीतून अखेर मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासंदर्भातला शासन आदेश जारी करण्यात आलाय. सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांनी मंत्री उदय सामंत यांना हा आदेश सोपवला असून हवा असलेला शासन आदेश निघाल्याने राज्यभर या आदेशाचं स्वागत केलं जात आहे. त्याबाबतचा शासन आदेश जारी करण्यात आलाय. अंबाजोगाई शहरांमध्ये अनधिकृत नळ कनेक्शनवर मुख्याधिकारी अर्पिता ठुबे यांनी आज कारवाई करत अनेक नळ कनेक्शन बंद करून त्यांच्यावर कारवाई केली आहे. अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये बेकायदेशीर नळ कनेक्शन मोठ्या प्रमाणात असल्याने नगरपालिकेला आर्थिक फटका बसत होता. याची तात्काळ दखल घेत मुख्याधिकाऱ्यांनी अनेक बेकायदेशीर नळ कनेक्शन कट करून दंडात्मक कारवाई केली आहे. साताऱ्यातील वाई येथे नूतन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या उपस्थितीत मांढरदेव यात्रेनिमित्त पूर्वनियोजन बैठक पार पडली. बारा ते एकोणतीस जानेवारीपर्यंत ही यात्रा पार पडणार असून यात्रेस राज्यभरातून तीन लाखाहून अधिक भाविक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सातारा जिल्हा प्रशासनातील संबंधित विभागाला वैद्यकीय सुविधा, पाणीपुरवठा, अन्न आणि औषध विभागाचे निरीक्षण, वाहतूक व्यवस्थेबाबत योग्य त्या सूचना देण्यात आल्या. बीड जिल्ह्यातील बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टी स्टेट बँकेचा ओरिजिनल डाटा उपनिबंधक कार्यालयाकडे जमा होणार असल्याची माहिती स्वाभिमान संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांनी दिली. आज उबाळे यांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालय येथे जाऊन त्यांची भेट घेतली. त्यानंतर ते माध्यमांसमोर बोलत होते. येणाऱ्या आठ दिवसात ज्ञानराधा मल्टी स्टेट संदर्भात मंत्रालयात बैठक होणार असून तिथे यावर तोडगा निघणार असल्याचं सांगत उबाळे यांनी ठेवीदारांचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नसल्याचे सांगितले.
आता हे प्रकरण अशा स्टेजवरती येऊन पोहोचलेलं आहे की ज्ञानराधा मासाहेब जिजाऊ या बँकेवरती केंद्रीय निबंधक यांनी लिक्विडेटर यांची नेमणूक केलेली आहे आणि लिक्विडेटर अर्थातच बीड जिल्हा उपनिबंधक समृद्ध जाधव साहेब यांची निवड ही केंद्रीय निबंधकांनी केलेली असून त्यांच्याकडे ह्या पूर्ण मल्टीस्टेटचा कारभार आता आलेला आहे आणि आता या ठेवी कशा परत मिळणार म्हणून आज जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे वारंवार आम्ही ठेवीदार येत असतो आणि याचा एक भाग म्हणून आजही आम्ही या कार्यालयामध्ये आलो आणि त्यांना विचारणा केली असता की साहेब, काय प्रोसिजर आहे, कुठपर्यंत काम आलंय, तुम्ही काम घेतल्यापासून तुम्ही काय काम केलंय? तर आज आम्हाला या ऑफिसमध्ये असं सांगण्यात आलं की ज्ञानराधाचा जो काही डाटा आहे कॉम्प्युटरमध्ये, तो डाटा, ओरिजिनल डाटा घेण्याची रिक्वेस्ट त्यांनी संबंधित विभागाकडे केली असून एक दोन दिवसामध्ये त्यांना संपूर्णतः ओरिजिनल डाटा डीडीआर यांच्याकडे येणार आहे आणि त्याच्यानंतर ते पुढील कारवाई करणार आहेत.
हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटसाठी गोंदिया आरटीओने आता एकतीस मार्चची डेडलाईन दिली आहे. एक एप्रिल दोन हजार एकवीस पूर्वी सर्व वाहनांच्या नंबर प्लेट या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटमध्ये बदलाव्या लागतील, अन्यथा दंड भरावा लागेल. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड किंवा बनावट नंबर प्लेटचा वापर करून अनेकदा गुन्हे केले जातात. त्याचबरोबर त्यामुळे रस्त्यावरून धावणाऱ्या वाहनांची ओळख पटत नाही. त्यामुळे high security registration number plate बसवण्यात येणार आहे.
सर्वोच्च न्यायालयाने उच्च सर्व वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी अर्थात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसविण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार राज्य शासनाने एक एप्रिल दोन हजार एकवीस पूर्वी उत्पादित की वाहनांच्या उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांकाची नंबर प्लेट बसविण्याचा निर्णय घेतला आहे. अशा वाहनांवर ही नोंदणी क्रमांकाची पाटी असणे बंधनकारक आहे. तसेच एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर उत्पादित झालेल्या किंवा रजिस्ट्रेशन झालेल्या वाहनांना ऑलरेडी डीलरनी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन क्रमांक दिलेले आहेत, लावलेले आहेत. त्याच्यामध्ये काय होईल की यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने सदर नंबर प्लेटमध्ये कोणी छेडछाड करू शकणार नाही किंवा बनावटीकरण किंवा रोखण्यासाठी, वाहनां वाहनांमुळे होणारे गुन्हे कमी करण्यासाठी यासाठी उच्च नोंदणी सुरक्षा नोंदणी क्रमांकाची नंबर प्लेट महत्त्वाची आहे.
वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील काही महत्त्वाच्या घडामोडी. कर न भरल्याने व्यापारी सतीश पंच यांच्या दोन मालमत्तांना जालना महानगरपालिकेने सील केलंय. जालना शहरातील एम I D C भागातील उमंग आणि जयलक्ष्मी इंडस्ट्रीज या दोन दुकानांना कर न भरल्याने महानगरपालिकेने जप्त केलंय. ज्या मालमत्ता धारकांकडे कराची थकबाकी आहे अशा मालमत्ता जप्त करण्याची मोहीम जालना महानगरपालिकेकडून सुरू करण्यात आली आहे. मनोज जरांगे, आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी वडीगोद्री येथील सकल ओबीसी समाजाने गोंदी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलंय. मनोज जरांगे, सुरेश धस आणि अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा दाखल न केल्यास ओबीसी समाजाने तीव्र आंदोलनाचा इशारा देत या मागणीचे निवेदन ओबीसी समाजाने गोंदी पोलिसांना दिलंय. सातारच्या फलटण नगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम घेण्यात येत असून वाहतुकीला निर्माण होणाऱ्या समस्या तसेच पार्किंगला अडचण आणणाऱ्या आस्थापना जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आल्यात. ही कारवाई फलटण नगरपालिका, फलटण शहर पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून पार पडली आहे. साताऱ्यातील राजवाडा बसस्थानकात पोलिसांनी घेतलेल्या बॉम्ब मॉक ड्रिलमुळे अनेकांची तारांबळ उडाली. बस स्थानक आवारात बेवारस स्थितीत सापडलेल्या बॅगमध्ये बॉम्ब असल्याच्या अफवेनंतर या ठिकाणी तात्काळ सातारा पोलीस प्रशासन श्वान पथक आपला फौजफाटा घेऊन दाखल झाले. हे पाहून अनेकांची तारांबळच उडाली. मात्र काही वेळातच हे बॉम्ब निकामी करण्याचे प्रात्यक्षिक असल्याचे समजल्यानंतर अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. बीड शहरातील नगर रोडवरील पोलीस वसाहतीत राहणारे पोलीस शिपाई अनंत इंगळे यांनी राहत्या घराच्या बाजूस झाडाला गळफास लावून जीवन संपवलंय. बीड पोलीस मुख्यालयात कर्तव्यावर असणारे इंगळे हे आज सकाळी गळफास घेतल्याच्या अवस्थेत निदर्शनास आले. नागरिकांकडून माहिती मिळाल्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. या आत्महत्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात पुढील काही घडामोडी. हनुमान टेकडी परिसरातील वॉकसाठी जाणाऱ्या नागरिकांवर चेन स्निकिंग प्रकार हा सातत्याने होत असल्याने नागरिकांनी डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. गेल्या वर्षात तीन गुन्हे घडले असून यावर्षी चार तारखेला पुन्हा ही घटना घडल्यानंतर डेक्कन पोलिसांनी ताबडतोब कारवाईला सुरुवात करून तीन टीम तयार करण्यात आल्यात आणि गुन्हेगारांना पकडलं असून अडीच लाखाचा ऐवज ताब्यात घेतलाय. या संदर्भात परिमंडळ विभाग एक चे उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
हनुमान टेकडी या ठिकाणी या भागाचे जे नागरिक आहे ते सकाळी आणि संध्याकाळी वॉकसाठी जात आहे. त्याशिवाय खूप सारे तरुण विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी फिरण्यासाठी जात आहे. त्या ठिकाणी काही वेळी असे प्रकारची घटना रिपोर्ट झाले होते. चेन स्नॅचिंग आहे किंवा कोणाची जे किमती वस्तू आहे अशी चोरून कोणीतरी व्यक्ती नेऊन गेले आहे, असा आमच्याकडे आधीपासून तीन गुन्हे दोन हजार चोवीसमध्ये डेक्कन पोलीस स्टेशन येथे दाखल होते. यावर्षी चार तारखेला अशी एक घटना घडली. आमच्याकडे ज्यावेळी ते रिपोर्ट झाली, इमिडिएटली डेक्कन पोलीस स्टेशनचा जे स्टाफ आहे, senior P I Girisha Nimbalkar madam, crime P I Raut साहेब आणि त्याचा जे डी बी पथक आहे त्यांनी त्या आरोपीचा शोध घेण्याकामी दोन तीन टीम्स तयार केल्या. त्या टीम्सने एका टीमने सी सी टी व्ही तपासले, एका टीमने ह्युमेंटवर काम केला. असा टेक्निकल इंट आणि ह्युमन इंट हा दोघांवर काम करून हा गुन्हा त्यांनी चोवीस तासामध्ये उघडकीस आणला.
राजगुरुनगर येथे गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्यांची हत्या करणाऱ्या आरोपीला फाशी द्या, अशा मागणीचे निवेदन जामनेर तालुका गोसावी समाजातर्फे तहसीलदार नानासाहेब आगळे यांना देण्यात आले. यानंतर घटनेचा निषेध करण्याकरता राजमाता जिजाऊ चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पोलीस रेझिंग डे आणि पोलीस सुरक्षा सप्ताहानिमित्त सातारच्या दहिवडी पोलीस ठाण्यात शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना पोलीस ठाण्याच्या कामकाजाबाबत माहिती देण्यात आली आहे. पोलीस ठाण्यातील कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने वापरण्यात येणारी शस्त्रे, दारुगोळा, हेल्मेट, बेडी यांचे प्रदर्शन आयोजित करून सर्व विद्यार्थ्यांना माहिती देत त्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने चालू गळीत हंगामामध्ये गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन दोन हजार आठशे रुपये पहिला हप्ता देण्याचा निर्णय घेतलाय. संचालक मंडळाच्या मासिक बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी गाळप झालेल्या ऊसाची रक्कम दहा जानेवारी रोजी सभासदांना अदा केली जाईल, अशी माहिती या कारखान्याचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांनी दिली. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात असलेल्या हरदोली गावात झुडपामध्ये बसलेल्या वाघासोबत सेल्फी काढण्याचा प्रकार एका व्हिडिओतून उघडकीस आला. याआधीही असाच काहीसा प्रकार भंडारा जिल्ह्यातील किटाडी येथे घडला होता. त्यानंतर सेल्फी काढणाऱ्यांवर कारवाई सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा हा प्रकार घडल्याने वाघ माणसांवर हल्ला करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या लोकांवर कठोर कारवाईची मागणी वन्यजीव प्रेमींनी केली आहे. वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबण्याची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.